पिकलं जांभुळ तोडु नका होमाझ्या झाडावरती चढु नका हो माझ्या झाडावरती चढू नका. झाड फळाच्या भारान वाकलं, डाव्या बाजूला जराशी उकल. झाड फळाच्या भारान वाकलं, डाव्या बाजूला जराशी उकल. घातलं कुंपवन मोडू नका हो माझ्या झाडावरती चढू नका हो माझ्या झाडावरती चढू नका. या या चोरांची भीती लय वाटते, भर झोपेत डसकून उठते. या या चोरांची भीती लय वाटते, भर झोपेत डसकून उठते. पिकलं जांभुळ तोडु नका हो माझ्या झाडावरती चढू नका हो माझ्या झाडावरती चढू नका हो माझ्या झाडावरती चढू नका.
पप्पा लागला.